मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. लक्ष्मी डवरीन भलतीच प्रेमळ, चंद्रीवरती जीवापाड प्रेम करायची, तिला हवं नको ती बघायची. ऐन तारुण्यात रिटायर झालेला तिचा मिलिटरीतला तरुण पोरगा आईला म्हणला, आय यक बोलू का? बोल की लेकरा. चंद्रीला येऊन किती ग दिस झालं तर? कालच्या बेस्तरवारी आठवडा तरी झाला की र. मग इतकं दिस होऊन सुधीक ती मोकळपणानं कामून बोलना झाल्या. उगी चिमणीवाणी कामून झुरत असत्या कुणान ठाव. कसल्या तरी भानगडीत असल्यासारखी वाटत्या मला. म्हातारीनं नाक शिकारलं. तपकिरीची चिमूट नाकात कोंबत म्हणाली, खराय तुझं लेकरा, मी सुधीक सारखी विचार करतीया. पहिल्यासारखी पुरगी काय बोलना झाल्या, जेवना झाल्या, नुसतीच पाण्यावरती घास गिळत्या, डोळ्यात आसव गाळत्या. तू विचारून बघ की ग, सांगल तुला. कशाची सांगतीया? काय विचारावं तर हसण्यावारी नेती. माग गोंदणं गोंदायला यायची तवा मावशी बद्दल सांगायची. गाठीला चार पैसे असायचं. आता काय विचारावं तर विषय बदलती, दुसरंच कारण मोहर करते. मग आता तूच सांग, मी तरी काय करू? सावित्रा तुझी बायको मरून आता दहा महिने झालं. घर कसं वनवाशावाणी रिकामं वाटतंय. ही पोरगी घरात सोनं पिकवल असं वाटतंय, पण ती तर काळजात गुपित राखून गुमान राहिली या. मी तरी म्हातारी गुताडा कशी र उकलणार? बघू, आज जेवताना तू नुसता इशय काढ, मी बघतो मोरचं समदा. तेवढ्यात कमरवरती पाण्याची कळशी घेऊन चंद्री आली. कमरवरची घागर तुकाजवळ दिली. भिजलेला पदर अंगावरच पिळला, झाडला, तोंडावनं फिरवला, विस्कटलेलं केस सरळ केलं. कानातनं बोट फिरवीत म्हणाली, आत्ते आज खेकड्याला जाऊया का ग? आज कशी इच्छा झाली तुझी खेकडं खायाची ग? तू नगस बोलूस, मी आपल्या आत्तीला विचारतीया नव. धरायला काय हरकत नाही, पण पुरी मी म्हातारी ग कुठं रातची वड्यानं फिरणार? तू का आला तर बरं येईल की, हिथं बसून काय पाटीलकी करतोय व्हय त्यो? तसं नव्ह आत्ते, पहिल्या बायकोच्या आठवणीतनं अजून कुठं बाहेर येतोया त्यो. तब्येत बघ, पावसात भिजलेलं मांजर बरं ह्याच्या मोहर.
बरं बरं, नक शेंडा मारूस. माझं दुखणं तुला ग कसं कळल? माग गेलीस ते आता वर्षानं येत्यास इकडं. एवढं कळना व्हय? मी आल्यापासनं बघतीया, त्या सावित्रीच्या फोटूला हार काय घालतोय, रातचा आढ्याला डोळं लावून पाणी काय घालतोय, जेवताना घास काय मुसतोय. त्या दिवशी मी पाणी आणत होती तर ह्यो निवांत वड्यातल्या खडकावरती बसला होता, उघडा बंबा असाच, आंघोळ राहिली बाजूला. कसला विचार करत होता कुणाला ठाव. म्हातारी हसली तसा तुका लाजला, ओशाळल्या वाणी झाला. पिचपिच डोळं नाचवीत म्हातारी म्हणाली, अगं पुरी, जन्माची सुपतीन गेल्यावर ते असंच वाटतंय. प्रत्येकाच्या काळजाला माया ही हायच की. कसली माया? जे मेलं ते गेलं, हाय त्याच्याकडं पाठ फिरवून गेल्याची काळजी करण्यात कसला आलाय शानपणा. माझी आई मरून आता सतरा वर्ष झाली. त्या वक्ताला डोळ्यातनं पाणी काढलं, पुन्हा काळीज दगडावानी केलं. ज्याला ताठ मानानं जगायचंय त्याला असं भागुबाईवानी रडून नाही जमत. हे तुका, कान पाडून काय ऐकत बसलायस? कहाणी सांगत्या व्हय तुला? उठ, पाणी भरायचं पडलं या. उद्या दसरा आहे नव, सारी हत्यारं हुडकून काढायला पाहिजेत की. पुजायला नगती व्हय. मिलिटरीतला साहेब झालाय म्हणून हात बांधून उभा राहू नगस. ते घागर घे, आणूया सात आठ खेपा. उद्या गरम पाण्यानं आंघोळ करायची असली तर य, नाहीतर मी निघाले बघ. चंद्री तरातरा गेली. तसा तुका म्हातारीकडं बघून मधाळ हसला. म्हणला, आज कसं घर भरल्यावाणी वाटतंय बघ. आत्ताशी हिची कळी खुलली या, सांची चांगली उमालती या बघ. बर, बोलत बसू नगस, जा आण जा सताड घागरी तेवढ्या. दिवस केव्हा मावळला ते समजलंच नाही. तुकानं बाटलीभर रॉकेल घेतलं, बत्ती अडकवायची जाड सळी काढली, टोकाला जराशी वाकडी केली, चांगला मुठी एवढा बोळा गुंडाळला, सुतळीनं जाम बांधला, वरनं बारीक तार गुंडाळली, रॉकेल ओतायला घमेलं घेतलं, खेकडं साठवायला बादली घेऊन निघाली जोडी वड्यानं. एका खडकावर थांबली. तुकानं लघवी हाणली, रॉकेल घमेलीत ओतलं, जरा पाणी मिसळलं आणि बोळा चांगला मुरून दिला. आज कशी काय खेकड्याची आयडिया सुचली म्हणायची. बरंच दिस झालं तर मासकांड खाया मिळालेलं नाही. आम्हाला बाजारातनं मटण कोण आणतया, तवा आपलं म्हणलं वड्यानं हिंडून फुकाचं खेकडं तरी धरावत. हं, समजतंय कुचकं बोलणं. उद्या दसरा आहे ना, बघ सायकलवर टांग टाकतो आणि आणतो किलोभर मटण, मग तर झालं नव्ह. मिलिटरीवाला बोलला. चंद्री नाक फिंदरत म्हणाली, जवाचं घव तवाच्या पोळ्या.
चंद्रीनं पातळ चांगलं वर पावतर खवलं. तुकानं लेंगा काढला. टाळक्याला टावेल गुंडाळल्या वाणी गुंडाळला. बोळा पेटला. पिवळा जर्द उजेड ओढ्यावरती पसरला. चंद्रीच्या भरीव पोटऱ्या आणि तट्ट मांड्या जास्तच आकर्षक दिसू लागल्या. तुकाच्या काळजात त्या लोण्याच्या गोळ्यावाणी रुतत चालल्या. छातीवरचे गोळे पदराला डावलून पुढं झेपावले. सारं बघून तुकाची तर झोपच उडाली. चंद्रीनं सारं वळाकलं. आरा असा मन घातल्यावाणी बघतोयास काय? कवा बाय बघितली नव्हतीस वय बायको मरून. बरं बरं चल आता उतर पाण्यात. तुकानं इशय बदलला. दोघं बी पाण्यात उतरली. डाव्या हातानं बोळा धरून उजव्या हातातला इळा पाण्यावरती रोखून तुका पुढं निघाला. पिवळा रंग पाण्यावरती तरंगावा तसा उजेड पाण्यात तरंगत होता. निवाळ पाणी उजेड झेलत सळसळत होतं. पाणी कापून उजेड तळापर्यंत घुसत होता. तुरतुरणारा खेकडा, कावरा बावरा मासा तुकाच्या नजरेतनं निसटत नव्हता. तुकाची भाल्यासारखी नजर पाण्यावरून आरपार तळापर्यंत घुसत होती. वाळूत रुतत होती. मोळकांड, कपारी, चॉळ यातून तो भिरभरत होती. चंद्री मधीच म्हणाली, तुका जरा थांब. का ग? हितच ह्या दगडाजवळ मगाशी पाणी भरताना चांगला तळ हाता एवढा खेकडा दिसला होता मला. खरं व्हय? व्हय व्हय, हळू चल, जात आवाज लगेच वळाकते. तुकानं बोळावर केला, अंदाज घेतला. दगडापासनं चांगला एका फुटाच्या अंतरावरती खेकडा येऊन बसला होता. पानाच्या देठावाणी राट डोळं उभा करून टुकूटुकू बघत होता. चंद्री हळूच मागणं गेली. काचकरणी इळा हाणला. वरचं निबार कवच फोडून चांगला बोटभर आत घुसला. नांग्याची करवत कर्र करणी वासली आणि इळ्याचं पातं धरायसाठी धडपडू लागली. आठी पाय खुडत खेकडा वळवळू लागला. चंद्रीनं तसाच उचलला. बादलीत वरनं आपटला. एखादा दुसरा पाय गाळून खेकडा बादलीत खडबडू लागला. चंद्रीचं कौतिक करत तुका म्हणला, अरे वा, ह्यात बी टाळकं चांगलं चालतंय म्हणायचं. मग तुला काय वाटलं, नुसतं गोंदणं गोंदायला आणि पायात चाळ बांधून नाचायसाठी कोलाट्याचा जलम असतोया व्हय? अरे खेकडं काय घेऊन बसलायस? चांगला सहा फूट उंचीचा चालता बोलता माणूस एका झटक्यात गळ्यापासनं कमरपावतर फाडून दाखवीन तुला. हा, दचकू नगस, तुला नाही काय करणार. तुका नाही म्हणलं तरी मनातनं चरकला. पायात इरुळ्या घुटमटल्या वाणी बिचकला. त्याच्या दंडावरती हाणत ती म्हणाली, अरे बघतोयास कुठं असं गडबाडल्या वाणी? ती बघ, ती चोळला मनगटासारखी वाम पसरलिया, कशी काळी ढॉन हाय, बघितलीस का?
बाप रे, हलकं सोडगं हाय. आता एवढ्या अडचणीत मारायची कशी? पाण्यात काय दणका बसणारच नाही. काठाला असती तरी एरंडानं हाणली असती निबार. आरारारा, माझ्या मिलिटरीवाल्या, सरकारनं बंदूक कशी र तुझ्या हातात दिली? का नुसता खचरा हाकायला हुतास कुणान ठाव मिलिटरीमध्ये? मर्दासारखा मरद, लढाईत माणसं मारलीस आणि वाम मारायला एवढा विचार करतोयास वय? अगं तसं नव्ह, सताड दातांचा कांबेरा असल्याशिवाय वांबाट नाही मारता येत. ती काय खवली हाय वय हातानं धरायला? उभा हात चिरून काढल की. बरं बरं, नक कर्तुकीचा पाढा वाचूस. हे बादल्या आणि इळा घे हातात, मी दावते मारून तुला. चंद्रीनं हिकडं तिकडं बघितलं, वांबीचा अंदाज घेतला. एक दांडगा दगड चांगला टाळक्याच्या वर पावतर उचलला आणि नेमका सापावर टाकावा तसा वांबीव टाकला. जाग्यावरच वांब उताणी होऊन वाहत निघाली. ह, उचला सरकार, का अजून भ्या वाटतंय? बाप रे, केवढं जबर वांबाट हाय. सरायचं का ती घासणी? नाही सरलं तर गावाला बोलू. उचला आधी त्वा. सापागत इटुळ करून वांबाट बादलीत टाकलं. तुका चंद्रावरती भलताच खुश झाला. मग चलायचं का घरी? भरपूर माल घावला. उगी कशाला लेंदाड तुडवीत जा. चला हातपाय धुवूया. पाण्यातनं चालताना एकाएकी तुकाचा पाय घसरला. शेवाळ्यावरनं सरकला. पेटत्या बोळ्यासकट गडी आडवा झाला. बया बया बया, केवढ्याला पडलं ही खेकडं. उठा, बुचकी उचला, नीट बघून चालायला येत नाही व्हय. चंद्रीनं त्याला हात दिला. अंधारात तिच्या गरगरीत हाताच्या स्पर्शानं गार पाण्यातही तुका गरमाळला. तो उठला. दुसरा हात त्यानं तिच्या कमरेला घातला. पाण्यातनं तिनं त्याला बाहेर आणला. तिची भरीव टणक छाती त्याच्या छातीला रुतली. तो भलताच तापला. भरल्या अंगावरती अंग रेलू लागला. तिचा हात त्याच्या अंगापोटावरून फिरू लागला. बया बया, समधीच कापडं भिजल्या ती, काढा बघू, नाहीतर रातभर पडशानं जाम व्हाल. वली कापडं वायट असत्या ती. तुकानं झडदिशी कापडं उतरवली. मुलखाचा अंधार, जायाचं तरी कसं? एवढी का घाबरतीयास? अगं माझ्या पायाखालची वाट हाय, चल. असं म्हणून तुकानं तिला जवळ वडली. त्याच्या उघड्या पाठीवरून तिची गोरी पान बोटं फिरली. वाऱ्यानं उसळी मारून कणीस डुलावं तसा तो तरारला. आतून पूर्ण मोहरला. रानभरच्या पिकासारखा टरारला. त्याची बोटं तिच्या पाठीकडे गेली आणि पटकन ती त्याच्या मिठीत झेपावली. बंदुकीत बुलेट घुसावी तशी ती त्याच्या हाताच्या पकडीत स्थिरावली. दोघंही भान विसरले. अंधाराच्या साक्षीनं एकमेकांना भिडू लागले. त्याचे हात तिच्या कणखर छातीवर फिरू लागले. ती स्वतःला हरवून बसली.
राजा राजा लय दिसांची उपाशी हाय मी. आता हित न ग, घरी बघू. अगं पण म्हातारी, हा ती सारं वळकून हाय. चल सोड हात, उगी दुष्काळातनं उठून आल्या वाणी करू नगस. तरी बरं पहिले लग्नाची बायको मरून वरीस बी झालेलं न्हाय. माझ्या वाणी कायमचा उपाशी असतास तर म्हशी सुधीक हुंगत हिंडला असतास. अरे किती उतावळपणा करावा, हे बरं नव्ह, शिस्तीनं घ्यावं सारं. आखबंद जेवणाचं ताटच तोंडाला लावलं तर तोंडात कायच जात नाही, सगळं भुईला सांडतंय आणि पोटातली भूक पुन्हा जित्ती होती, आईबाप आठवायला लावती. म्हातारी बाहेरच्या खिळ्याला खंदील अडकवून वाकळेवरती पडली होती. पडल्या पडल्या कसला तरी विचार करत अंधारात लांबपर्यंत डोळं ताणून बघत होती. कुत्रं भुंकलं तशी ती उठली. अंदाज घेत बघायला लागली. कोण? तू का आला का? हो. आता ग तोडा, लगेच परत फिरला. असली कसली शिकार केली म्हणायची. काय घावायचं चिन्हच दिसना. अरे नीट हुडकायचं, चांगलं कदमाच्या वगळा पावतर गेला असतास म्हणजे रगड घावला असतं बघ. कुठलं काय घावतय, रस्त्याच्या कामावर येणारी कोंगाडे रातंदिस वाड्यानं हिंडत्या ती, खेकडा औषधाला सुधीक नाही बघ. आता र देवा, आता कशाचं कोरड्याच करू, तुमच्या भरवशावरती मी बसल्या मगाधरणं. दोघं बी आत आली. इळ सांधाडीला खवलं, बोळा झाडून तार कोपऱ्यात टाकली. साप उभा धरावा तशी तोंडाकडनं चंद्रीनं वाम उभी उचालली. कशी काय शिकार आत्ते? भया भया भया, कुठं गावली ही झाशीची राणी? हा, हे राणी बरोबर असल्यावर त्या असल्या राण्यांना काय तोटा आलाय व्हय? तुकानं कधी नव्ह नेमका विनोद फेकला. चंद्रीनं डोळं मोठं करीत वाटातनं हसू टाकलं. म्हातारी मोहरली. किती दिस झालं वांबाट खाया मिळालेलं नाही, आता शिजवतीच बघ. हं आत्ते तू निवांत बस, मी बघ कसं झणझणीत कढाण करते. तोंडाचा आळणी पण कुठल्या कुठं पळालं पाहिजेल. चंद्रीनं कोयता घेतला, खरा खरा वांबीच्या दोन्ही बाजूवरनं फिरवला. झुणक्याचं पीठ घेतलं, मूठ भरून तोंडाकडनं शेपटापर्यंत फिरवलं. पाठीपोटावरची सगळी गिळगिळ काढून टाकली. पाठीवरची करवत कोयत्यानं छिलून घेतली. कचाकच आठ दहा तुकडं केलं. इकडं म्हातारीनं चूल पेटवली. पात्याला खंगळून चुलीवर ठेवलं. चंद्रीनं भराभरा कांदा चिरला, पात्याला टाकला. तेला मिठात वाम चांगली परतून घेतली. चटणीचा गोळा टाकून अर्ध पात्याला कढाण केलं. तुकानं खाटखाली हात घातला. चांगलं हातभर लांबीचं बाटलाड काढलं. म्हातारीनं चार पापाड भाजलं. बचक एवढं दोन कांद फोडलं. म्हातारीनं न चंद्रीनं बी एक एक कप दारू हाणली. तुका निवांत घेत बसला.
जेवताना म्हातारीनं इशय काढला, चंद्रा, आज जरा तू मोकळ्या मनानं वागत्यास बघ बाई. आठ दिस झालं बघतीया तुला. पावसाला भिवून वळचळणीला चिमणी गारठून बसावी तशी गपाल्ली होतीस. का ग बाया असं? आत्ते, आठ दिस नव, चांगली सोळा सतरा वर्ष झाली तर काळजात पेटता तू घेऊन फिरतीया म्या. एखाद्या पतिवर्तेनं गळ्यातली मणी मंगळसूत्रातली वाटी जपावी तसं म्या शील जपलया. सहा वर्षांची होती तवापासनं काळजावरती धोंडा ठेवलाय. हे बघ जरा रस्सा घे, खा, पडशाला बरं असतंय. आणि हे बघ, अशी तिड्यात बोलू नगस. काय झालंय, कुणी काय केलंय ते बयजवार सांग. चंद्री जरा गप झाली. रस्सा घशाखाली ढकालला. म्हातारीच्या ताटावरती वांबीचं दोन तुकडं टाकलं. मनगाटानं नाक पुसत म्हणली, बोरगावचा यशवंतराव जहागीरदार माहित आहे का तुला? जहागीरदार? तुकानं डोळं ताणून म्हातारीकडं बघितलं. जळक्या लाकडावरती पाणी शिंपडीत म्हातारीनं मान हलवली. बरं मग? माझी आई त्याच्याकडं रखेली म्हणून राहिली होती. त्या भाड्यानं आईला चांगली खाज भागस्तवर भोगली. मधीच काहीतरी झालं. त्यानं आईवरती संशय घेतला. त्या मल्हारी पाटलाला म्हणा आई लागू झाली. झाड खापलावं तसं किरड्यानं आईला तोडली. माझ्या डोळ्यामोहरं तोडली. मी आत असतानाच त्यानं खोपाट पेटवलं, पण मी कुडातनं सटाकली. आज सतरा वर्ष झाली तर काळजात निवडुंगाचा काटा रुतावा तसा जहागीरदार सलतोय हित. त्याचा मुर्दा पाडूनच आयचा सोडू घेऊनार हाय मी. सारीच गप झाली. राखेत इंगळ धुपावा तशी सारी मनातनं कडत होती. तुका तर लोड झाल्यानं बेचैन झाला होता. त्याच्या ओठातनं सरळ शब्दच फुटत नव्हता. पंजे आवळले जात होते. संताप तोंडावर सणसणत होता. वांबीचा अर्धा तुकडा एकाच घासात तोंडात घालत तुका बोलत होता. चंद्रा, तुझं आणि माझं दुखणं सारखंच हाय. का म्हणतोयस काय? खरं तेच म्हणतोय. माझ्या बापाचा खून सुधीक जहागीरदारानंच केलाय. पण इतक्या दिस नाही बोललो. म्हातारीला विचार, सारं सांगेल ती. यवाना म्हातारीचं डोळं पाण्यानं भरलं होतं. जेवणावरचं चित्तच उडालं होतं. नवऱ्याच्या आठवणीनं म्हातारं काळीज तरारलं होतं. चंद्राबाय, तुका म्हणतोय ते खरं हाय. आम्ही डवरी, लग्नानंतर गोंधळ घालायचा मान आमच्या जातीचा. गावात याकच घर डवऱ्याचं. आसपासच्या गावात तरी कुठं आहे ती डवरी? तुझ्या बोरगावात एकाच दिवशी दोन लग्न. दुसऱ्या दिवशी गोंधळाचं बोलावणं आलं. ह्याच्या बापाने विचार केला, थोरल्या घरचा गोंधळ आधी घालावा आणि मग दुसरीकडे जावं.
पण गावात गेल्यावर सरपंच आडून बसला. म्हणला, आमच्या घरी आधी गोंधळ झाला पाहिजेल. बाप तिथं गोंधळ घालायला गेला तर जहागीरदार तिथं आला. म्हणला, आमच्या पोराच्या लग्नातला गोंधळ आधी झाला पाहिजेल. माझा नवरा गडबडला. काय वाटलं कुणान ठावं, त्यानं सरपंचाचा गोंधळ घातला. त्याच रातीला वड्यात एकटा गाठून जहागीरदारानं माझा नवरा पाण्यातच मरळ तोडावी तसा तोडला. म्हातारीला हुंदका आवरला नाही. जेवणं थांबवून सारीच गप झाली. रडू नगस ग आत्ते, जेव. झालं गेलं ते मातीला मिळालं. मी नाही रडत, त्याचं नाही एवढं वाईट वाटत. बरं का पुरी, त्या किरड्यानं माझं कुकू पुसलं, पण ह्या पोरानं त्याच्या लगीन झालेल्या लेकाला चौथ्या दिवशी रेल्वेच्या पुलावरनं ढकललं. मेला. आता योकच लेक लोडणा सांभाळल्यावानी सांभाळतोया. तेवढा उडीवला की भडव्याचा वंशच बुडल. वंश कशाला बुडवायचा, त्यालाच खापलायचा. बघू येळ येईल. जेवणं उराकली. म्हातारीनं हातरुणं टाकली. दारू जास्त झाल्यानं तुका सारखं बडबडत होता. जुन्या आठवणींनी चंद्रीला उन्मळून येत होता. ती तशीच म्हातारी पुढं आडवी झाली. चुलीच्या उबाऱ्यानं मांजर झोपावं तशी झोपून गेली. मगरीगत जबडा वासून तुका घोरत राहिला. सकाळी तुका उठून बसला तवा नऊ वाजले होते. घरात ओळीनं सर्व हत्यारं मांडली होतीत. कुऱ्हाड, टिकाव, खोरं, घमेलं, खुरपी, इळं, भाला सगळ्या हत्यारांभोवती रांगोळी रेखली होती. हळदी कुंकवानं त्यांची पूजा केली होती. चार उदबत्त्यांचा पुंजका निवांत जळत होता. देव्हाऱ्यातले देव कधी नव्ह त्या आंघोळ मिळाल्यानं खुशीत होते. कवड्यांच्या माळा, संबूळ सारं पुजलं होतं. तुकानं तोंड धुतलं, चहा घेतला, सारं निरखून बघायला लागला. भुवया उडवीत सावतावरच खुश झाला. एकाएकी तो दचकला. सर्व हत्यारांच्या मध्ये एक पितळेचा चाकू चकचकत होता. मुठीसह चांगला फुटभर लांबीचा. तो पुढं झेपावला. गापकीरनं चाकू हातात घेतला. आई, ये आहे. म्हातारी लसणाचा कांदा घेऊन धावतच आली. ह्यो चाकू कुणाचा ग हाय? म्हातारी काय बोलायच्या आत चंद्रीनं कमरेकडून हात घालून एका झटक्यात चाकू सोडवून घेतला. अगं पण कुणाचा हाय चाकू? कुणाचा मजी? माझा हाय. तुला काय वाटलं, शोभसाठी ठेवलाय व्हय? बाप रे, तू चाकू बाळगतीस हे मला नव्हतं माहिती. पण बाईची जात तुझी, चाकू लपून लपून कुठं ग लपिवणार? दाखवू का तुला? हो, ते बघ बाहेर काय दिसतंय. कुठाय? हिकडं बघ. लपवला चाकू. खरा पुरुष असशील तर दाखवशील हुडकून. इतक्यात लपिवलास बी.
बाप रे, आता कुठं शोधणार? अरे शोध ना, माझ्या अंगावरती कुठं बी शोध. बाप रे, पण ही म्हातारी. आत्ते तू आज जा, ह्यो लाजतोय तुला. हात तुमचा मुर्दा बसवला उळगांनो, लाज कसली ती नाहीच नव्या पिढीला. असं म्हणत मनातनं खुश होत म्हातारी मागच्या दारी सरकली. तुळशीला पाणी घालत बसली. तुकानं तिचा अंबाडा तपासला. हातावरनच हात फिरवला. पायाच्या पोटऱ्यांजवळ गेला. अंदाजानं पुठ्ठ्यावरती हात फिरवला. पाठीवरल्या पन्हाळीतनं पालीगत डोळं खाली उतारलं. अरे लाजतोयस काय एवढा? पातळ फेडू का? अरा रा, भलतीच धीड दिसत्यास ग तू. मग तुझ्या वाणी भीतीया काय मी? बोल, चापसू का तुला? हं, मला बी भित्रा समजू नगस. असं म्हणत त्यानं सरळ तिला मिठीत घेतली. गळ्याजवळची चोळी पुढं ओढली. आत डोकावलं. दर्ग्यासारखे दोन घट्ट घुमट नजरेत रुतले. आपोआप हात त्यावरती फिरले. कमरेखाली बोटं वळवळली. जांघेतनं फिरली. चाकू शोधणं बाजूलाच राहिलं. वासनांकित होऊन तो तिच्या अंगाला झोंबू लागला. अंग अंगात रुतू लागलं. चंद्री चिडली. हो बाजूला, आंघोळ न करता पारुशा अंगाना हात लावतुया. राती रेडकावानी घोरत होता. किती येळ वाट बघायची. आता आलाय सुतार पाखरावाने आपली जागा हुडकायला. चुकलं बाबा. बाबा नव बया, नाही नव चाकू सापडत तुला, नाही सापडत. आता बघ काढून दाखवते तुला. असं म्हणत तिनं डावा हात डोक्याशी समांतर उभा केला. चोळीच्या बाहीत लपवलेला चाकू बाहेर काढून सबदिशी पान बाहेर टाकलं. तुका टवकारला. चल फुट, चाकू हुडाकतुया, आंघोळ करून घे, पाणी तापलं या. वय वय करतोय. तोंड वाकडं करत तुका तिथून सटकला. घरामागे गेला. म्हातारी मनातल्या मनात दोघांना हसत राहिली.